हा. हा, बोला ना मॅडम. मॅडम, बोला ना. नाही, माझं बंद आहे. नाही हो मॅडम, मॅडम प्लीज. बरं, बोला मॅडम, काय काय बोलू सांगा. हो, नक्की नक्की नक्कीच. हा, चालेल ना. नाही तर माझ्याकडे दुसरं पण आहे. हा. माझ्याकडे दुसरं आहे पण आहे. हा. नाही, माझ्याकडे दुसरं आहे. हा, चला मी सुरू करतो. आजचा सत्तावीस तारखेचा आपला राजभाषा दिनाच्या कार्यक्रमानिमित्त आमच्या अवसरताईने आयत्या वेळेला का होईना परंतु मुलांच्या सहभागाने सुंदर असं नियोजन केलेलं आहे आणि त्यात आम्हाला सुद्धा सहभागी करून घेतल्याबद्दल मी धन्यवाद व्यक्त करतो आणि माझ्या काही चार ओळी आहेत त्या मी ऐकवतो. धर्मपंथ जात एक मानतो मराठी.
धर्मपंथ जात एक मानतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. साहित्याचा वारसा चालू या गडे, साहित्याचा वारसा चालवू या गडे, मराठी पाऊल पडती पुढे, मराठी पाऊल पडती पुढे. पुन्हा मानव जन्म मिळाला तर फक्त मराठीच होईन, पुन्हा मानव जन्म मिळाला तर फक्त मराठीच होईन. मराठी आमचा असल्याचा धर्म मी मानीन, मराठी आमची असल्याचा धर्म मी मानीन. आम्हाला गर्व आहे आम्ही मराठी असल्याचा, आम्हाला गर्व आहे आम्ही मराठी असल्याचा. चला बोलू मराठी, रुजवू मराठी मनात, चला बोलवू मराठी, रुजवू मराठी. साहित्याचा हा खजिना मराठी वाचवून जाऊन घ्याना, साहित्याचा हा खजिना मराठी वाचवून जाणून घ्याना. माझा शब्द माझे विचार माझ्या श्वास माझी स्फूर्ती, माझा शब्द माझे विचार माझा श्वास माझी स्फूर्ती, माझ्या रक्तात मराठी माझी माय मराठी. वाहते रक्तात माझ्या मराठी, गर्वाने सांगतो आहे मी मराठी. वाहते रक्तात माझ्या मराठी, गर्वाने सांगतो आहे मी मराठी. संस्कृती आहे मायती मराठी, अभिमानाची आहे मायती मराठी. ज्ञानदेव बाळ माझा, गीता सांगे गीता भगवंता. ज्ञानदेव बाळ माझा, सांगे गीता सांगे भगवंता. लक्ष द्या हो मी विनवितो, मराठी ही त्याची माता. जागतिक मराठी दिनाच्या आपल्याला मनापासून हार्दिक शुभेच्छा, मनापासून हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद कल्पनाताई. लाभले आम आग धर्मपंथ जात.
आमुच आमुच्या. मराठी. येथल्या फुला फुलात हासते मराठी. येथल्या दिशा दिशात दाटते मराठी. येथल्या नगा नगात. हे मराठी. येथल्या नभा नभात वर्षते मराठी. येथल्या पिकामधून डोलते मराठी. माटी.
मराठी. खूप छान, खूप छान. <laughs> माझी मराठी, माझी मराठी, सर्वांच्या खेळू द्या हो ओठी. माझी मराठी, माझी मराठी, सर्वांच्या हो खेळू द्या ओठी. आपणच आपणासी तारी, मराठीची किमया न्यारी. आपणास आपणच तारी, मराठीची किमया न्यारी. बोलावे शुद्ध, ऐकावे शुद्ध, वाचावे शुद्ध, लिहावे शुद्ध. बोलावे शुद्ध, ऐकावे शुद्ध, वाचावे शुद्ध, लिहावे शुद्ध. मराठीच्या या उद्धारासाठी कंबर कसुनी आम्ही कटिबद्ध, कंबर कसुनी आम्ही कटिबद्ध. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. हा. हा. हा, खूप छान येतोय, गोड येतोय. <laughs> वा.
कल्पनाताई, कल्पनाताई, हा रचनाकार विद्या कदम आणि संध्याताई भोसले यांची लिखित आजच्या दिवसासाठी आवर्जून मला कविता प्राप्त झालेली आहे. मला संधी दिली बोलायची तर खूप बरं होईल. धन्यवाद ताई. आ, त्याचं शीर्षक आहे, नमस्कार, काय माझ्याकडून चूक होत असेल तर क्षमा असावी, पण मला असं वाटतं की आपल्या अशा कार्यक्रमामध्ये जास्तीत जास्त आपल्या सहकारी शिक्षकांचा सहभाग असणं आवश्यक आहे. मराठी राजभाषा दिन गौरव गीत शीर्षक आहे मराठी राजभाषा दिन गौरव गीत, आणि हे गौरवगीत लिहिलेलं आहे सन्मान्य श्रीमती विद्या विजय कदम आणि श्रीमती संध्या पांडुरंग भोसले यांचं आहे. मी सुरू करतो. कविवर्य कुसुमाग्रजांचा जन्मदिन आहे हो आज. कविवर्य कुसुमाग्रजांचा जन्मदिन आहे हो आज. मराठी साहित्याला त्यांनी चढविला हो सुंदर साज. मराठी साहित्याला त्यांनी चढविला हो सुंदर साज. कथा नाटके कादंबऱ्या आणि दिला खजिना कवितांचा. कथा नाटके कादंबऱ्या आणि दिला खजिना कवितांचा. मराठी भाषा दिनी करूया गौरव त्यांच्या कार्याचा. मराठी भाषा दिनी करूया गौरव त्यांच्या कार्याचा. माय बोली ही माय मराठी कलागुणांची खाण असे. माय बोली ही माय मराठी कलागुणांची खाण असे. अमृतातही पैजा जिंके तिला कशाची वाण नसे. अमृतातही पैजा जिंके तिला कशाची वाण नसे. ज्ञानेश्वर हे संत महान त्यांची महती खरी. ज्ञानेश्वर हे संत महान त्यांची महती खरी. ज्ञानाचा रचला पाया लिहून त्यांनी ज्ञानेश्वरी. ज्ञानाचा रचला पाया लिहून त्यांनी ज्ञानेश्वरी.
कळस होती भागवताचा तुकाराम हे संत महान. कळस होती भागवताचा तुकाराम संत हे महान. अभंगवाणी गोड तयांची गाती सारे थोर सहाण. अभंगवाणी गोड तयांची गाती सारे थोर सहाण. शिक्षक लेखक नट कलाकार, शिक्षक लेखक नट कलाकार गायक आणि नाटककार, अष्टपैलू असे फूल म्हणजे साहित्यातले विनोदकार. अष्टपैलू असे फूल म्हणजे साहित्यातले विनोदकार. वि स खांडेकर म्हणे जणू प्रगल्भ प्रभावी साहित्यकार. वि स खांडेकर म्हणजे जणू प्रगल्भ प्रभावी साहित्यकार. शब्द प्रभुत्वाच्या बळावर दिला हो त्यांनी मराठी भाषेला आकार. शब्द प्रभुत्वाच्या बळावर त्यांनी दिला मराठी भाषेला हो आकार. लय नाद भावना मधून शब्द शब्द गुंफी याला. लय नाद भावना मधून शब्द शब्द गुंफी याला. शांताबाई बहिणाबाई कवितेचा पाया रचला. शांताबाई बहिणाबाई कवितेचा त्यांनी पाया रचला. अनेक साहित्यिक कवयित्री लेखकांनी योगदान दिले असे. अनेक साहित्यिक कवयित्री यांनी लेख लेखकांनी योगदान दिले असे. मराठी भाषेला मनामनात अजरामर हो केले कसे. मराठी भाषेला मनामनात अजरामर हो केले कसे. आणि शेवटचं चरण आहे, मराठी भाषा आपुली भाषा चला करू भाषा दिन साजरा. मराठी भाषा आपुली भाषा चला करू भाषा दिन साजरा. या ऑनलाईन कल्पनाताईंच्या सहकार्याचा मराठी मराठीला मानाचा मुजरा. मराठी मराठीला मानाचा मुजरा. कल्पनाताईंचे मनापासून धन्यवाद. बहिणाबाई. खूप छान. Online program.
Outline आहे.
हा बोल आता. आजी फोनवरती बोलतेय. बोला.
खूप छान, खूप छान. कल्प.
मीटिंग बंद झाली. परत ते करावं लागतं.